नमस्कार, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दिव्या. चला तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पुणे येथे काल झालेल्या नवले ब्रिज अपघात स्थळाची खासदार मुरलीधर मोहोळ यांनी केलेली पाहणी.
आणि कालचा अ, संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा अ, याच ठिकाणी मोठा अपघात झाला. दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. हा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्यात अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये, त्यांना डिस्चार्ज मिळाला आहे. या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात. मी मगाशी म्हणाल जसं पीएमआरडी येतं, पीएमसी येतं, एनएचआय येतं, पीडब्ल्यूडी येतं, या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली आहे.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.